चला, कसा कसा वाटतोय हा रंग? छान वाटतोय. ही साडी कशी वाटते? इस्त्री वगैरे केल्यावर साड्या काय दिसतात. आणि ब्लाऊज शिवून आलं बघा, हे कसं शिवलंय बघा बरं, छान शिवलंय नाही? आमच्या मावशी म्हणजे जेवढ्याची साडी आहे तेवढ्याचं ब्लाऊजची शिलाई आहे. <laughs> काय आता ब्लाऊजची शिलाई पण तेवढीच झालेली आहे. मी साड्या स्वस्त आणि मस्त नेसते बघा, किती सुंदर आहे ना साडी. हे बघा. आणि तुम्हाला मंगळसूत्र दाखवते बघा, थांबा जरा. हे बघा, आणि हे कानातलं मॅचिंग आहे का ह्याला? मग हे ग्रीन आहे ना याच्यामध्ये, म्हणून. चला आता मला जायचंय बाहेर, एका कार्यक्रमाला जायचं. तुम्ही म्हणाल काय सारखं कार्यक्रमाला जाता? मी देवाला जरी जायचं असलं तरी मी म्हणते कार्यक्रमाला जायचंय, कारण जायचं तयार होऊनच नाही कार्यक्रमाला गेल्यासारखं. जास्त गडद केलं की नाही तर ते चंद्रकांता सिरियलमध्ये कसं दाखवलं की नाही, बटबटेत पूर्वी होती बघा ती चंद्रकांता सिरियल, तर तसं दिसतं, म्हणून जास्त नाही फिरवायचं. आणि लिपस्टिकसुद्धा ही ह्या रंगाचीच लावायची, म्हणजे ओठ कोरडे वाटत नाहीत, लिप्सच्या कलरचीच, म्हणजे ओठ कोरडे वाटत नाही, नाही तर ओठ कोरडे पडतात. म्हणजे हायड्रेशनसाठी फक्त. आता माझ्याकडे तुम्हाला सांगते, ही एक आहे, ही 20 रुपयेवाली, ही 20 रुपयेवाली, ही 10 रुपयेवाली, असल्या ह्या छोट्या छोट्या चिटकुल्या चिटकुल्या, ही 5 रुपयेवाली, मस्त मस्त आहेत माझ्याकडे. 30 रुपयेवाली होती माझ्याकडे एक, पण 5-5 रुपयेवाली वेगळे वेगळे कलर्स आहेत. तर हा माझा एकूण मेकअप बॉक्स बस. हे काय माहिती आहे का, हे मोबाईलचा हा बॉक्स, ते सुद्धा टाकत नाही आम्ही बायका, उपयोगी पडतो. तर बघा बरं कसं छान वाटतंय ना ब्लाऊज. आणि माझ्या आज लक्षात आलं, ह्या साडीवरती मी ग्रीन ब्लाऊज घातलं सुंदर दिसलं, आणि एक येलो घातलं सुंदर दिसलं, पण हे सेम टू सेम ब्लाऊज घातल्यावर साडी नंबर 1 खुल्ली. म्हणजे थोडक्यात साडीवरचा सेम ब्लाऊजच घातला पाहिजे, ते सिरियलमधलं नाही, कशावरही काहीही ब्लाऊज फिटिंग कसं पण असतं त्यांचं. सिरियलमधल्या ब्लाऊज बघा कुठंही धरलेलं असतं, काहीही असतं, तसलं काही घालायचं नाही. हे बघा, अगदी लग्न झाल्या झाल्या की नाही खूप साडी ब्लाऊज कमी असतात, कपडेच कमी असतात, कारण एकतर लगेच अंग बदलतं, त्यामुळे कपडे फार कमी असतात. मी तर तुम्हाला सांगते, माझ्या <clears throat> डिलिव्हरीनंतर मी सासूबाईंच्या कॉटनच्या साड्या आणि त्यांचे ब्लाऊज घालत होते, कारण माझ्याकडे होत्या चांगल्या साड्या होत्या, त्या रोज नेसण्यासारख्या नव्हत्या. आणि माझ्या लक्षात आलं की sari is the best for baby feeding, त्यामुळं मी घालत होते, बिनधास्त घालत होते. तर असं एकूण सगळी मज्जा मज्जा आहे. मी तुम्हाला नेहमीसारखं म्हणते त्याप्रमाणे छानच राहायचं, मस्तच राहायचं. तुम्ही मला म्हणत असता की तुमच्यामुळे आम्ही छान राहायला शिकलो, तुमच्यामुळे आम्ही छान साड्या नेसायला शिकलो, तुमच्यामुळे आम्ही आनंदी राहायला शिकलो, तुमच्यामुळे आम्ही तुम्ही जे काय त्या दिवशी सांगता ते ॲटलिस्ट एक दिवस तरी फॉलो करतो, असं जेव्हा तुम्ही म्हणता ना, म्हणून मी हल्ली रिपीट करते विषय, तर जेव्हा तुम्ही असं म्हणता की आम्ही एक दिवस का होईना ते फॉलो करतो, मला खूप बरं वाटतं. आणि तुम्ही जेव्हा फॉलो करतो म्हणता की नाही, त्यावेळेला मी परत एकदा तो माझा व्हिडिओ बघते आणि मी सुद्धा मग ते फॉलो करते. मग तुम्ही म्हणाल नाही, हे बघा माझ्याही डोक्यात विचार येत असतात, मीही माणूसच आहे शेवटी. तर जेव्हा वारंवार त्याच त्याच गोष्टी, चांगल्या पॉझिटिव्ह गोष्टी डोक्यात घालू आपण, तेव्हा आपण पॉझिटिव्ह वागायला शिकतो. नाहीतर ह्या नकारार्थी सगळ्या निगेटिव्ह थॉट्सनी भरलेल्या या जगात, म्हणजे काम, क्रोध, लोभ, मोह, माया, मत्सर, ह्या सगळ्या निगेटिव्ह फिलिंग्सनी भरलेल्या ह्या जगामध्ये आपल्याला सारखं सारखं पॉझिटिव्हचं इंजेक्शन घ्यावं लागतं, तेव्हा आपल्याला त्या निगेटिव्हपासून थोडी थोडी मुक्तता मिळते. नाहीतर आपल्याला ह्या निगेटिव्ह म्हणजे राक्षस जे म्हणतात ना, ते हेच सगळे राक्षस आहेत. 6 राक्षस आहेत, हे आपल्या आजूबाजूला असतात, ते सारखे आपल्यावरती आक्रमण करत असतात आणि त्यांना आपण परतवून लावायचं असतं आणि त्याच्यासाठी खूप कष्ट लागतात, खूप कष्ट लागतात. तर चला आता मी जरा बाहेर चाललेली आहे, आल्यावरती आपण गप्पा मारूया बरं का. श्रीपादवल्लभ दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 वल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा दिगंबरा दिगंबरा.
आरती ओवाळीता हरी
तुला शंकरा आरती करीतो तुला पाहता आयुष्याचा, तुला पाहता आयुष्याचा अर्थ मला कळला शंकरा, आरती करीतो तुला महादेवा, आरती करीतो तुला. भस्म तव सुंदर कांती
एकची झाले.
विश्व हे शिवमय झाले.
विश्व हे शिवमय झाले.
दरिया सदा
शंकरा आरती करीतो तुला महादेवा, आरती करीतो तुला.
स्वामी नवनाथा भावार्थे आरती ओवाळू आरती गुरुदेव दत्ता जय देव.
त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
चिंतन श्री गुरुदेव
जय.
पार्वती पते हर हर.
नवनाथ पोथी श्रावणानिमित्त वाचन आज 10 अध्याय पूर्ण झालेले आहेत. आरती झालेली आहे. आता फोटो सेशन सुद्धा झालेलं आहे आणि आता प्रसाद. प्रसाद
वाटा की दाबा.
सगळ्यांनी वाटा.
हो, हे तुम्ही हे करा. तुम्ही हे वाटा.
प्रसाद सगळ्यांनी घे द्या.
नाही, नाही, काढ.
गुरुजी, आता सगळ्यांना एक छान आशीर्वाद द्या.
शांतिरस्तु, पुष्टिरस्तु, वृद्धिरस्तु, अविघ्नमस्तु, सर्व अखंडित लक्ष्मी प्राप्तिरस्तु, प्राप्त लक्ष्मी स्थिरैरस्तु, कल्याणमस्तु.
कल्याणमस्तु. प्रसादाचे प्रकार भरपूर असतात. हा का घ्यायला लागले ते.
हे बाजू.